नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूप जुन्या आणि महत्वाच्या कथेबद्दल बोलणार आहोत, कठोपनिषदातली.
हो, नचिकेत आणि यम यांच्यातला तो संवाद, बरोबर?
अगदी. नचिकेत एक लहान मुलगा आणि यम म्हणजे मृत्यूची देवता यांच्यातला संवाद.
हम्म.
जीवन, मृत्यू, आत्मज्ञान म्हणजे स्वतःला ओळखणं, या सगळ्या मोठ्या प्रश्नांना ही कथा हात घालते.
हम्म.
तर आज जरा यातलं आपल्याला काय घेता येत आहे हे बघूया.
नक्कीच. ही कथा खरं तर उपनिषदांमधलं एक रत्न आहे असं म्हणायला हरकत नाही. उपनिषद म्हणजे आपल्या सनातन परंपरेतल्या ज्ञानाचा, तत्वज्ञानाचा गाभा आहेत.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे एक लहान मुलगा थेट मृत्यूच्या देवतेला आत्म्याबद्दल, म्हणजे आपलं जे खरं स्वरूप आहे त्याबद्दल प्रश्न विचारतोय. हेच विलक्षण आहे.
हो ना. कथेची सुरुवात कशी होते? वाजश्रवस नावाचे एक ब्राह्मण असतात, ते यज्ञ करत असतात. नचिकेत त्यांचा मुलगा.
हम्म.
आणि तो बघतो की त्याचे वडील यज्ञात ज्या गायी दान करतायत त्या अम, कशा म्हाताऱ्या, दूध न देणाऱ्या अशा आहेत.
निरुपयोगी म्हणायला हवं.
हो. मग त्याच्या मनात येतं की दान तर सगळ्यात चांगल्या वस्तूचं द्यायला हवं. तो सरळ विचारतो वडिलांना, बाबा तुम्ही मला कोणाला देणार?
अरे बापरे, म्हणजे अगदी थेट प्रश्न. यातून त्याची सत्याची आवड दिसते, म्हणजे जे योग्य आहे तेच करायला हवं ही भावना.
पण वडिलांना राग येतो, खूप राग येतो.
साहजिक आहे थोडं.
आणि ते रागाच्या भरात बोलून जातात, मी तुला यमाला देतो. आता हे रागात बोललेलं वाक्य, पण नचिकेत ते गंभीरपणे घेतो.
हो, वडिलांचा शब्द पाळायला हवा म्हणून तो निघालाच यमलोकी जायला.
तिथे पोहोचतो बरं का, पण यम नसतात जागेवर.
अच्छा.
मग हा मुलगा नचिकेत तीन दिवस आणि तीन रात्री काहीही न खाता पिता यमाच्या दाराशी वाट बघत बसतो.
तीन दिवस? यावरून दिसतं की तो किती निश्चयी होता, त्याचा संयम किती होता.
खरंय. यम परत येतात आणि त्यांना हे कळल्यावर खूप वाईट वाटतंय. एक ब्राह्मण अतिथी, त्यात लहान मुलगा, आपल्या दारात उपाशी थांबलाय तीन दिवस.
हो, म्हणजे पाहुण्याला असं ताटकळत ठेवणं हे पाप मानलं जायचं.
बरोबर. म्हणून मग प्रायश्चित्त म्हणून यम नचिकेताला तीन वर मागायला सांगतात.
हां, मग पहिला वर तो मागतो की वडिलांचा राग शांत होऊ दे, त्यांनी पुन्हा माझ्यावर प्रेम करावं, मला ओळखावं. यम म्हणतात तथास्तु.
अगदी. दुसरा वर?
स्वर्गात घेऊन जाणाऱ्या एका विशेष अग्निविद्येचं ज्ञान.
हो, ती विद्या यम त्याला शिकवतात. आणि विशेष म्हणजे त्या अग्नीला पुढे नाचिकेत अग्नी असंच नाव मिळतं.
म्हणजे त्याच्या नामावरून.
पण खरी गोष्ट तर तिसऱ्या वराच्या वेळी घडते.
बरोबर, तिथेच कथेला खरी कलाटणी मिळते.
काय मागतो तो तिसरा वर?
नचिकेत विचारतो, माणूस मेल्यावर त्याचं नेमकं काय होतं? काही लोक म्हणतात आत्मा असतो, तो उरतो. काही म्हणतात काहीच उरत नाही, सगळं संपतं. यातलं खरं काय आहे, मला हे सांगा.
बापरे, केवढा मोठा प्रश्न.
हो, आणि हा प्रश्न ऐकून यमसुद्धा क्षणभर थांबतात. ते म्हणतात की अरे, हा प्रश्न खूप म्हणजे खूप अवघड आहे, गूढ आहे, देवांना सुद्धा याबद्दल संभ्रम आहे.
अच्छा, देवांना पण?
हो. मग यम नचिकेताला भुलवायचा प्रयत्न करतात. ते त्याला म्हणतात की तू हे सोडून दुसरं काहीतरी माग, दीर्घायुष्य, खूप संपत्ती, राज्य, हत्ती घोडे, सुंदर अप्सरा.
म्हणजे जगातले सगळे सुख.
अगदी. यालाच प्रेय मार्ग म्हणतात, म्हणजे जे पटकन आवडतं, जे तात्काळ सुख देतं पण टिकणारं नसतं.
पण नचिकेत तो नाही बदत.
नाही, तो एकदम ठाम असतो. तो म्हणतो, हे सगळं तुम्ही जे देताय ते क्षणभंगूर आहे. इंद्रियांना आज सुख देईल पण उद्या नष्ट होईल. त्याने माझं काय समाधान होणार? मला क्षणिक सुख नकोय.
हम्म.
मला तर फक्त सत्य हवंय, तेच सांगा. म्हणजे त्याने निवडला श्रेय मार्ग.
श्रेय म्हणजे?
श्रेय म्हणजे जे अंतिम कल्याणाचं आहे, जे शाश्वत आहे. कदाचित सुरुवातीला ते आवडणारं नसेल, कठीण वाटेल, पण अंतिमतः तेच खरे हित करणार आहे.
वाह, काय निवड आहे! म्हणजे तात्पुरत्या मोहांना बाजूला सारून जे खरं चांगलं आहे ते निवडणं.
बरोबर. आणि नचिकेताची ही निवड बघून, त्याची ही ज्ञानाची तीव्र इच्छा बघून यम प्रभावित होतात.
हम्म.
त्यांना खात्री पटते की हा मुलगा या ज्ञानासाठी पात्र आहे.
आणि मग ते तयार होतात त्याला ते गूढ ज्ञान द्यायला.
हो. मग यम त्याला आत्म्याबद्दलचं ज्ञान, ज्याला ब्रह्मविद्या म्हणतात, ते सांगतात. आणि त्यातल्या काही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
काय सांगतात यम?
पहिली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आत्मा, ज्याला आपण आत्मन म्हणतो, तो शाश्वत आहे. तो कधी जन्माला येत नाही, कधी मरत नाही.
म्हणजे शरीर नष्ट झालं तरी?
तरी आत्मा तसाच राहतो, अविनाशी. तो मन, बुद्धी, इंद्रिय या सगळ्यांच्या पलीकडे आहे. हे एकदा कळलं की मृत्यूची भीती नाहीशी होते, कारण आपलं खरं मी पण हे शरीर नाहीये.
हम्म. हे खूप महत्वाचं आहे. आणि तो प्रेय आणि श्रेयचा मुद्दा.
हो. दुसरी गोष्ट, यम स्पष्ट करतात की जगात दोन प्रकारचे मार्ग आहेत. एक प्रेय, म्हणजे तात्काळ सुख देणारा पण फसवणारा, आणि दुसरा श्रेय, म्हणजे सुरुवातीला कठीण वाटणारा पण कायमचं कल्याण करणारा.
आणि बहुतेक लोक?
बहुतेक लोक प्रेयच्या मागे धावतात आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकून राहतात. पण जे शहाणे असतात, जे विवेकी असतात, ते श्रेय मार्ग निवडतात आणि मुक्तीकडे जातात.
ही निवड खरंच आजच्या काळातही तितकीच लागू पडते, नाही? सतत आपल्यासमोर हे दोन पर्याय असतात.
अगदी. तिसरी गोष्ट यम सांगतात ती रथाच्या रूपकातून. खूप सुंदर रूपक आहे ते.
रथाचं रूपक?
हो.
ते कसं?
ते म्हणतात की आपलं शरीर म्हणजे एक रथ आहे, आत्मा त्या रथाचा मालक आहे, बुद्धी ही सारथी आहे, म्हणजे रथ चालवणारी.
अच्छा.
मन म्हणजे लगाम आहे, इंद्रियम म्हणजे घोडे आहेत जे रथाला ओढतात, आणि जग म्हणजे हे विषय, हे रस्ता आहे ज्यावरून रथ चाललाय.
वाह!
किती समर्पक आहे.
हो ना. मग या म्हणतात की जर बुद्धिरूप सारथ्याने मनरूपी लगाम नीट वापरून इंद्रियरूपी घोड्यांना ताब्यात ठेवलं, योग्य मार्गावर चालवलं, तरच आत्मा नावाचा मालक आपल्या अंतिम ध्येयापर्यंत म्हणजे मोक्षापर्यंत पोचू शकतो. नाहीतर घोडे उधळले की रथ कुठेही भरकटेल.
म्हणजे आपल्या बुद्धीनेच आपल्या मनावर आणि इंद्रियांवर ताबा ठेवायचा आहे.
नियंत्रण ठेवायचं आहे.
अगदी. पण ही बुद्धीसुद्धा शुद्ध हवी, स्थिर हवी, नाहीतर सारथीच जर भरकटलेला असेल तर?
बरोबर. मग हे ज्ञान मिळवायचं कसं? फक्त पुस्तकं वाचून किंवा चर्चा करून?
नाही. यम हेही स्पष्ट करतात की हे आत्मज्ञान केवळ पांडित्य मिरवून किंवा नुसत्या गप्पा मारून मिळत नाही. त्यासाठी तीव्र तळमळ लागते, मनाची शुद्धता लागते आणि अगदी प्रामाणिक साधना लागते.
हं.
आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते परमतत्व, ते ब्रह्म, ते काहीतरी दूर आकाशात वगैरे नाहीये, ते आपल्या प्रत्येकाच्या हृदयातच आहे.
आपल्या आत. हो.
अणोरणीयन महतो महियान असं म्हणतात त्याला. म्हणजे लहानातल्या लहान अणुपेक्षाही लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीपेक्षाही मोठं असं ते तत्व आपल्या आतच आहे. त्याला जाणण्यासाठी बाहेर नाही तर स्वतःच्या आत डोकावून पाहावं लागतं.
म्हणजे खरी यात्रा आतमध्ये करायची आहे.
अगदी. इंद्रिय आणि विचारांच्याही पलीकडे जाऊ. आणि मग अखेरीस यमाकडून हे सगळं ज्ञान मिळाल्यावर नचिकेत
नचिकेताला ब्रह्मविद्या प्राप्त होते. तो आत्मज्ञानी होतो, मृत्यूच्या पलीकडचं सत्य त्याला समजतं आणि तो सगळ्या भीतीतून, अज्ञानातून मुक्त होतो.
क्या बात आहे! म्हणजे एका मुलाच्या निर्भय जिज्ञासेले एवढं मोठं ज्ञान जगासमोर आणलं.
खरंच, या कथेतून आपल्याला कितीतरी गोष्टी कळतात. आत्म्याचं स्वरूप काय आहे, प्रेय आणि श्रेय यातला फरक आणि निवड किती महत्वाची आहे, ज्ञानासाठी किती खरी तळमळ असायला हवी.
हम्म.
आणि हे सगळं हजारो वर्षांपूर्वी सांगितलं असलं तरी आज सुद्धा ते तितकंच खरं आहे, तितकंच मार्गदर्शक आहे.
अगदी खरंय. एका लहान मुलाची गोष्ट, पण त्यातलं ज्ञान कालातीत आहे. मग या सगळ्या चर्चेतून आपण आजच्यासाठी काय घेऊन जाऊ शकतो?
मला वाटतं ही कथा ऐकल्यावर एक प्रश्न नक्की मनात येतो. आजच्या जगात जिथे इतकी प्रलोभनं आहेत, इतके मोह आहेत, सतत आपल्याला काहीतरी प्रेय मार्गाकडे खेचत असतं, इन्स्टंट समाधान, तात्पुरतं सुख.
बरोबर.
अशावेळी आपल्यासाठी खऱ्या अर्थाने श्रेय काय आहे, म्हणजे आपलं अंतिम कल्याण कशात आहे, हे ओळखण्यासाठी आणि ते निवडण्यासाठी आपण स्वतःला किती वेळ देतो, किती विचार करतो?
हम्म, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरा.
हो ना, कदाचित हाच प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.